संध्याकाळी राम्या घरी आला. मंजू, मंजू आवाज देत घरात आला. काय ओ, कशाला आवाज देता? मंजू, अगं ते गावातलं गेस्ट हाऊस हाय नवं, तिथं एक साहेब आलेत आज. गावात धरणाचं काम सुरू हाय, त्यासाठी आलेत ते. मग त्याचं काय? मंजूने विचारले. त्यासनी स्वयंपाक कराया, झाडलोट कराया बाई पाहिजे हाय, तर तू जा तिथं कामाला, चार पैकं जरा जास्त मिळतील. राम्या. बरं बरं, सकाळी जाती, म्हणत मंजू राम्यासाठी चहा ठेवायला गेली. रात्रभर ती डॉक्टर कुंदाचं बोलणं आठवत राहिली. राम्याच दोष असलं तर मला कसं दिवस जातील? माझ्या नशिबात आई होणं हाय की नाही देवा? असं मनात बोलत ती झोपी गेली. सकाळी लवकर उठून घरचं काम आवरून ती गावातल्या गेस्ट हाऊसकडे निघाली. या गेस्ट हाऊसवर सरकारी कामासाठी कोण ना कोण सारखं येत असतं. एक दोन दिवस राहून जात असतं. गेस्ट हाऊस एक मोठा बंगला होता. बंगल्याला टेरेसही होता. बंगल्याबाहेर मोठं अंगण, त्यात भरपूर झाडी वेली लावल्या होत्या. बंगल्याला एक लोखंडी मोठे गेटही होते. गेट उघडून मंजू आत गेली. मेन दरवाजा बंद होता. तिने बेल वाजवली. दार उघडे आहे, आत या, असा आतून आवाज आला. मग मंजू दार ढकलून आत आली. समोरच हॉल होता. एक गोरा तरुण मुलगा फक्त शॉर्ट्स घालून व्यायाम करत होता. त्याची बलदंड छाती, व्यायामाने पिळदार झालेले बायसेप्स आणि घामाच्या दवबिंदूंनी चमचमणारे त्याचे रूप. मंजू त्याला बघतच राहिली. तिला बघून सुदेश उठून उभा राहिला. जवळचा टॉवेल घेऊन गळ्यात टाकला. तुम्ही कोण? मी मंजू. ते तुम्हाला कामासाठी बाई पाहिजे होती म्हणून मी आले. हां, तुम्हाला दोन वेळचा स्वयंपाक आणि कपडे भांडी करावे लागेल. हो चालेल, करेल मी, मंजू बोलली. मी सुदेश. मी इंजिनियर आहे आणि इथे धरणाच्या कामासाठी आलो आहे. काम संपले की मीही परत जाणार. इथे आहे तोपर्यंत तुम्ही या कामाला. हो येईन. आजपासूनच करू का काम? मंजूने विचारले. हो चालेल. किचनमध्ये बघा काय काय सामान आहे. काय अजून हवे असेल तर घेऊन येतो मी. आता मला दूध द्या गरम करून. फ्रीजमध्ये आहे दूध, सुदेश म्हणाला. ठीक आहे साहेब, पण तुम्ही मला अहो जाहो नका बोलू. माझं नाव मंजू आहे. बरं मंजू, मला दूध देऊन घर झाडून घे. साहेब, मी सगळं काम करते, तुम्ही फक्त बघा. हसत बोलत मंजू किचनकडे गेली. सुदेश पुन्हा व्यायाम करू लागला. किचनमधून हॉल दिसत होता. मंजू दूध तापवत चोरून सुदेशकडे बघत होती. कुठे आपला नवरा किरकोळ राम्या आणि हे साहेब कसले भारी दिसतात अशी तिच्या मनात तुलना चालू होती. दूध गरम करून एका ग्लासमध्ये घेऊन मंजू बाहेर आली. सुदेशचा व्यायाम संपला होता. सोफ्यावर बसत त्याने ग्लास घेतला. एक घोट घेतला. मंजू, इतकी साखर नाही टाकायची दुधात. उद्यापासून लक्षात ठेव. किंवा साखर नाही टाकली तरी चालेल.
बरं साहेब, पण बिना साखरेचं दूध कसं पिणार तुम्ही? मंजूने भाबडेपणाने विचारले. आपलं शरीर चांगलं ठेवायचं असेल तर साखर कमी खायची आणि रोज व्यायामही करायचा असतो, सुदेश म्हणाला. तरी साहेब असे हिरोसारखे दिसतात, मंजू मनातच बोलली आणि स्वयंपाक करायला निघून गेली. तिने आधी सर्व घर स्वच्छ झाडून घेतले, मग फरशी पुसून घेतली. मग किचनमध्ये येऊन स्वतःचे हात स्वच्छ करून मग स्वयंपाकाला लागली. सुदेश हॉलमध्ये पेपर वाचत बसला होता, पण मंजूकडेही लक्ष देऊन होता. सगळी कामं ती पटपट आणि स्वच्छ करत होती. साहेब, कोणती भाजी करू? मंजू किचनच्या दारातून बोलली. हे बघ मंजू, तुला जे आवडेल ते बनवत जा. माझी काहीही अडचण नाही. बरं म्हणत मंजू कामाला लागली. स्वयंपाक झाला तसा तिने सुदेशला आवाज दिला. त्याला ताट वाढून दिले. मंजू, तूही इथे जेवलीस तरी चालेल मला, सुदेश म्हणाला. नको साहेब, अजून एक दोन काम आहेत माझी, ती करून मग मी घरी जाते. कोण कोण असते घरी तुझ्या? माझा नवरा आणि सासू. मंजू, तुझं लग्न झालं आहे? तुझ्याकडे बघून तर वाटत नाही, लहान दिसतेस तू मंजू. हो साहेब, एकोणीस वर्षाची होते तेव्हाच लगीन झाले. आता तीन वर्ष होतील लग्नाला. मंजू, तू एक किल्ली तुझ्याकडे ठेव आणि संध्याकाळी येऊन स्वयंपाक करून जा. मला यायला उशीर होतो. ठीक आहे साहेब. मंजू, स्वयंपाक खूप छान झाला आहे. तुझ्या हाताला चव आहे. मंजू हसली. साहेब, इथे विहिरीचं पाणी आणि ताजा भाजीपाला म्हणून स्वयंपाक चांगला होतो. तू छान बोलतेस. मंजू, किती शिक्षण झाले तुझे? सुदेशने विचारले. फकस्त आठवी शिकले. मग पुढे नाही शिकू दिले घरच्यांनी आणि लगेच लग्न पण लावून दिले, मंजू बोलली. सुदेशचे जेवण झाले. मंजूने त्याचे ताट उचलून सिंकमध्ये ठेवले. सुदेश आवरून बाहेर आला. मंजू, तू कपडे आणि भांडी करून दाराला कुलूप लावून जा. हो साहेब, तुम्ही नका काळजी करू, मी व्यवस्थित घर बंद करून जाते. सुदेशने टी शर्ट आणि जीन्स घातली होती. तो आता सॉक्स घालत सोफ्यावर बसला होता. एकदम रुबाबदार दिसत होता. त्याच्या टी शर्टमधून त्याचे पिळदार दंड मंजूचं लक्ष विचलित करत होते. गावात असं कोणी इतकं छान रुबाबदार राहत नव्हते. त्यामुळेच सुदेश कडे मंजू भारावल्यासारखे बघत उभी होती. तिला तशी बघून सुदेशने विचारले, काही काम आहे का मंजू? नाही नाही, तुम्हाला काही हवंय का म्हणून थांबली आहे. कथा आवडल्यास पुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.